हो, लहान होती मीराबाई आणि गावात एक लग्न चाललं होतं. आई बरोबर होती. आईला विचारलं हे काय चाललंय? आईनं सांगितलं बघ तो दुल्हा आहे, दुल्हा नवरदेव आहे, ती त्याची नवरी आहे, दोघांचं लग्न झालंय. मग त्या मुलीनं विचारलं माझा नवरा कोण? काय म्हटले मीरा? माझा नवरा. लहान मुलगी आपली, आता तुम्ही काय तिला सांगणार? म्हणून आईनं ती पूजेची जी थाली होती ना त्याच्यामध्ये कृष्णाची मूर्ती होती, ती तिला दिली. हा बघ तुझा नवरा आहे. एवढ्या शब्दावरती विश्वास ठेवला तिनं कृष्ण महाराज. आणि त्या कृष्णाला नवरा म्हणून रोज त्याचं भजन करायला लागली. त्याला रोज आंघोळ घालायची. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. आंघोळ घालताना वेगळं भजन, फुलं व्हायची, नित्य नियमानं त्याचं भजन करायचे. लहान पोरं असतात ना लहान, जेव्हा एखादा पोरगा लहानपणी चांगला टाळ वाजवतो, भजनात उभा राहतो ना, वा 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 काय पोरगा आहे. आणि तोच पोरगा पुढं म्हणू द्या मला ब्रह्मचारी राहायचं. अरा रा ए हिंमत लागते म्हणतात लग्न करायला, काय कुणाचं काम, त्याला इतकं नाव ठेवतात महाराज, नामर्द काय म्हणतात, काही म्हणतात महाराज. तसंच आहे महाराज. ते मीराबाई लहान होती ना, सगळं घर म्हणायचं काय भजन करते हो, काय पोरीचा आवाज येऊ, काय भक्ती करते हो. ते आता ती लग्नाची झाली ना, अठरा वर्षाची झाली मीराबाई, तरी ती म्हणायची हाच माझा नवरा आहे, हा कृष्ण माझा पती आहे, सदा नाम घोष करू. अखंड तेच, नित्य तेच. आता किती अवघड झालं बघा. लोग कहे मीरा भई रे बावरी, बाप कहे कुलनासी. आता लोक पागल म्हणायला लागले महाराज. विष का प्याला राजाजी न भेजा, पिबत पिबत मीरा हासी. हो, तिला वीज द्या, तिला आपल्या घरामध्ये ठेवू नका. अशी कुठं पोरगी असते का? बापाला म्हणते बाबा तेने केला असे माझा अंगीकार, नका दुजावर पाहू आता.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
काय आवाज आहे वा.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सुध सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
ओ वा वा.
ज्योत जला दे प्रीत लगा दे, ज्योत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले
ओ बंसी वाले, वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, ओ बंसी वाले, ओ बंसी वाले.
मुरली सुध बुध खोई तेरे प्यार में मैं मैं तो मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
वा वा शाबाश.
ज्योत जला दे, जला दे, ज्योत जला दे, ज्योत जला दे, प्रीत लगा दे, ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले. मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले
ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, ओ बंसी वाले, ओ बंसी वाले.
वाले.
फक्त अशी भजन करायची त्या कृष्णाला. तिनं आता काय झालं, असं झाल्यामुळे ना घरानं काढून दिलं. ते खरं सांगू, जे ओरिजिनल असतात का त्यांना घर आखडून देत असतात, पैसे आणणाऱ्याला नाही. आमच्यासारख्याला सांभाळतात लोक, वा वा पैसे आहेत म्हणतात. जे घेत नाही त्याला येडं म्हणतात, येडं येते कळत नाही म्हणतात. तसंच आहे महाराज, ओरिजिनललाच लोक सांभाळत नाहीत. माझे गुरुवर्य शांतीब्रह्म मारुती बाबा आळंदीला आहेत, नव्वद वर्षाचं वय आहे महाराज. खरंच सांगतो, एकही रुपया घेतला नाही महाराज. हो, जी पेटी आणली त्याच पेटीत ग्रंथ आहेत, जो तांब्या आणला त्याच तांब्यानं पाणी पितात. किती पैसे आमच्यासारख्यांनी देऊ द्या, हात लावत नाहीत. ओरिजिनल साधू महाराज, ओरिजिनल साधू महाराज. नव्वद वर्षाचं वय पण असं चेहरा पाहिला की माऊलीचं दर्शन होतं महाराज. असे साधू आहेत महाराज, ओरिजिनल दिवाने झालेले हो. तसं त्या मीराबाईचं झालं, घरातून काढून दिलं, आमच्यात राहायचं नाही, आई बोलत नाही, बहिणी बोलत नाही, बाप बोलत नाही, घरजवळ करत नाही, स्वतंत्र महलामध्ये. मग तुम्हाला असं वाटतं की तिनं भजन सोडलं, आता तर लय चांगलं झालं म्हटली. स्वतंत्र महलामध्ये कृष्णाची मूर्ती मांडली, पायात घुंगरं बांधले, हरिगुण गावत नाचूंगी.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू पग घुंगरू पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
ओ विष का प्याला राजा जी ने भेजा, विष का प्याला राजा जी ने भेजा, पिबत पिबत मीरा हासी रे, पिबत पिबत मीरा हासी रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, नाची रे मीरा नाची रे.
पायात घुंगर, गळ्यामध्ये विणा, हातामध्ये चिपळ्या घेतला. माझ्याकडे बघा, भजन करायला लागली. ऐसी लागी लगन तांग तीन तीन तांग. हा, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली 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 हरी गुण गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, महलों में पली बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी. ऐसी लागी लगन लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन. कोई रोके नहीं कोई टोके नहीं, कोई रोके नहीं कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, बैठी संतों के संग रंगी मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, ओ तो गली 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 हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन.
लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन. मस्त गायला लागली, वाजवायला लागली, पायात घुंगरं, गळ्यात, सारखं नाचायची. घर बोलत नाही, आई जवळ करत नाही, बाप बोलत. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता कुणीच बोलत. कितीही भजन करणारा झाला ना प्रल्हाद बाबा, खायला लागतो. एकच हिताचं पोट आहे पण लय मोठं आहे महाराज, भरतच नाही. महाराज असला तरी भरत नाही, आमदार असला तरी भरत नाही, खासदाराचं भरत नाही, हातच जोडतो, द्या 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 म्हणतोच, मागतोच महाराज. एकच हिताचं पण कोणाचंच भरत नाही बरं. आता त्या मीराबाईला भूक लागली हो. आई बोलत नाही. मग काय झालं, गावातली एक म्हातारी आहे ना, तिनं काय केलं पाहिलं आणि एक स्वयंपाक बनवला घरामध्ये. माझ्याकडे बघा पाच मिनिटं ऐका एवढे, पहिलं चरण कळल. आणि मग ते डबा नेऊन मांडला मीराबाईच्या महलात. मीराबाईनं जेवण केलं, असं पाच सहा महिने जेवण केलं. आणि एक दिवस मीराबाईनं विचार केला, मला तर घरातले बोलत नाही, बहिणी जवळ करत नाही, आई जवळ, मला हे जेवण कोण आणून देतं? मग ते भजन करता करता डोळे उघडून पाहिलं, गावातली कोणीतरी एक म्हातारी मला जेवणाचा डबा आणून देते. म्हातारीची मीराबाईची घट्ट मैत्री झाली. म्हातारी म्हटली, मीराबाई मला तुमची सेवा करू द्या, तुम्ही करा भजन, तुम्ही घ्या देवाला, मी तुम्हाला जेवण देते. रोज असं चाललंच होतं. आणि एक दिवस काय झालं, काहीतरी कामाच्या निमित्तानं प्रल्हाद महाराज त्या म्हातारीला जावं लागलं परगावाला. एकुलता एक लेकराला सांगितलं, हा जेवणाचा डबा त्या महालात नेऊन मांड. पोरगा लग्नाचा होता, पंचवीस सव्वीस वर्षाचा, मनासारखी मुलगी मिळत नव्हती, सौंदर्यवान पोरगी पाहायला भेटत नव्हती, दिसायला गोंडस होता पण मनासारखी मुलगी मिळत नव्हती. आईनं सांगितलं म्हणून जेवणाचा डबा घेतला आणि मीराबाईच्या महलात गेला. बाबा बा, मीराबाई देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेली, इतका गोड चेहरा झालता, कारण मीराबाईनं कधी मेकअप केला नव्हता. आपली मीराबाई नाही ती फॅरन लवली लावणार. लावता तुम्ही फॅरन लवली? उद्यापासून लावू नका. फॅरन लवली म्हणजे अमेरिकन बाईचा शेंबूड आहे. ऐ लावीत जाऊ नका, गोरं होत नाही माणूस फॅरन लवलीनं. फॅरन लवली लावल्यानं कुणी गोरं होत नाही. डोक्यातून काढून टाका. तुम्हाला गोरच व्हायचं असेल तर दोन किलो काजून दोन किलो बदाम आणा. आमोशापोटी छटाक बदाम छटाक काजू खा, तुमचा चेहरा उजळल्याशिवाय राहणार नाही. लोक बाबा काजू लय महागेत, बदाम अरे येड्या हो फॅरन लवली महागे, एकशे दहा रुपयाला तीस ग्राम आहे, तीन हजार रुपये किलो आहे, तीन हजार किलो किलो. अजून गोरं नाही बघा, माझी बायको रोज लावते पण गोरी नाही, जमत नाही, होत नाही. मी तिला लई दिवसाचं म्हणतो होणार पण नाही, ऐकत नाही महाराज. तुम्ही तरी कुठं ऐकणार आहेत, माझं चालूच आहे ते, पण नाही महाराज तुम्ही काजू बदाम खा, चेहरा गोरा होईल. मीराबाईनं कधी मेकअप केला नव्हता, विनोद सोडून द्या. इतकी देवाच्या भक्तीमध्ये गोड तिचा कृष्णमय चेहरा झालेला. या पोरानं पाहिला अर्जुन महाराज डबा ठेवायचा विसरला हो प्रल्हाद महाराज. काय मुलगी म्हणला, लग्न करेल तर हिच्याशी, बरा एक उद्योग आता. पोरगा काय म्हणला, लग्न करेल तर हिच्याशी. डबा ठेवला आणि घरी आला. संध्याकाळी आई यायची वाटच पाहतो, आई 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 आई. सकाळी ज्या मॉलला तुम्हाला पाठवलं तिथं जी मुलगी नाचत होती ना, तिचं माझ्याशी लग्न. अरे आई म्हटली मार गपराय बाबा, येडा आहे का, पागल आहेस की काय, ती राजाची मुलगी आहे राजा, ती जोगण आहे, ती साधू आहे, ती संन्याशी आहे बाबा, असला काही विचार करू नाही. आई माझं लग्न त्या मुलीशी झालं नाही तर उद्या मी तुला जिवंत दिसणार नाही बापू. माय म्हटली बाई बरं आपलं भाकरी खात होतं, काय बुद्धी सुचली मला, याला डबा घेऊन पाठवलं, आता कसं करायचं. ओ माय संध्याकाळचा डबा घेऊन गेली प्रल्हाद महाराज. म्हातारीचं ते चेहरा ओळखला ना मीराबाई. संत त्याला म्हणतात तुमचा चेहरा ओळखतात बरं, संत चेहरा ओळखून तुम्हाला सांगतात. चेहरा ओळखता आला पाहिजे ना. चेहरा ओळखला, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताच्या मूर्ती, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. त्याला साधू म्हणतात. अभंग म्हणायला वेळ नाही आपल्याला, खूप चाली आहेत. akrur maharaj साखरे नाव असं युट्यूबला टाका, दोनशे कीर्तन आहेत माझी. महाराष्ट्रातले जेवढे मोठे सप्ताह आहेत, उद्या माझा अमरावतीला कीर्तन आहे, कमीत कमी एक लाख लोक आहेत बघा कीर्तनाला. एवढा मोठा सप्ताह चालू आहे, इतका भयानक महाराज, एक लाख लोक आहेत. आपले ओंकार कैलास सगळे तिथं गायला आहेत, एक लाख लोक आहेत महाराज. एवढा भयानक. रोज एका गावाला जातो, हजार किलोमीटरचा प्रवास करतो, पण रोजच्या कीर्तनात खूप चाली म्हणतो खूप महाराज. आता वेळ कमी आपल्याला, सव्वा दहा वाजले ना, पाच मिनिटं थांबायचं झालंय आपलं कीर्तन. माझं घेऊन जा एवढं गोरोबा काका नगर, पहिल्या दिवशीचं कीर्तन एक वर्षभर तुमच्या ध्यानात राहील. वा काय हरिभाऊ पाटलांनी, काय त्या आप्पांनी, काय त्या प्रल्हाद महाराजांनी ते sakhre maharaj आणले होते. पहिल्या दिवशी माहोल तयार झाला, सप्ताह असा रंगूनच गेला बाई, काल्यापर्यंत फिकीरच राहिली नाही आता, असं तुम्ही सगळे म्हणाल, फक्त घरी घेऊन जा. ऐका रे, असं असं रंगलं होतं तिचं भजन. आणि पोरगा म्हातारीनं ओळखलं, आईनं मीराबाईनं, काय झालं रडायला?
राग नाही येणार ना म्हटले. नाही, माझा राग नका येऊ दे. म्हटले काय झालं? माझा पोरगा काल तुमच्या जेवणाचा डबा घेऊन आला आणि त्यानं तुम्हाला गाता नाचताना पाहिलं आणि आमचं येडं पोरगं तेव्हापासून हट्टच धरलाय, लग्न करेल तर तुमच्याशी, लग्न करेल तर तुमच्याशी. कसं सांगू मी त्याला, तुम्ही देवाशी नातं जोडलंय, पोरगं काही ऐकत नाही. असं होय, तुमच्या पोराला लग्न करायचं, द्या पाठवून. म्हटलं मी लग्न करते. म्हातारीनं उडीच मारला, माझ्या पोरा हो हो द्या पाठवून. म्हातारी घरी आली, राजा जमलं तुझं, राजानं तर दोन चार उड्या मारल्या, कामच झालं, पळतच आला. मीराबाई लग्न करणार, शंभर टक्के करणार, फिक्स नक्की. कधी करणार? सहा महिन्यानं करणार. सहा महिने काय करायचं? आपली एक आट आहे म्हटले, सहा महिने तू घरी नाही जायचं, गावातल्या मंदिरात मुक्काम करायचा, कृष्ण परमात्म्याच्या समोर पायात घुंगरं बांधायचे, गळ्यात विणा घ्यायचा, हातामध्ये चिपळा घ्यायच्या, तुझे डोळे कृष्ण परमात्म्याच्या डोळ्यात डोळे घालून सहा महिने तू नाचून भजन करायचं. सातव्या महिन्यात मी मीराबाई तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. पोरगा म्हटला एवढं सोपं, पायात घुंगरं बांधायचा, गळ्यात विणा घ्यायचा, आपली वेळ संपल्यामुळं कृष्ण परमात्म्याच्या डोळे डोळे घालायचा. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, जय राधा रमन हरी बोल, हरी बोल, हरी बोल. किती किती महिने करायचं? अ संभाजीनगर किती? सहा. वा, चांगली बुद्धी आहे तुमची. सहा महिने करायचं, त्याच्यातले तीन महिने निघून गेले. लवकर जातात आपले, काही काळजी करू नका. तीन महिने निघून गेले. मीराबाईनं लग्नाचा हार घेतला, म्हातारी बरोबर घेतली. मीराबाई नवरी झाल्या आणि नवरी होऊन निघाल्या. म्हटले म्हातारी म्हटले अजून तीन महिने बाकी आहेत. नाही नाही म्हटले याच महिन्यात करायचं. अजून तीन महिन्यानं तिथी नाही, मंगल कार्यालय रिकामी नाही, याच महिन्यात उरकायचं. चला म्हटले म्हातारी बरोबर, पोरगा बरोबर आणि नवरी बरोबर झाल्या. पोरगा जिथं नाचत होता ना तुकाराम बुवा, कृष्णा बाबा, हो अर्जुन महाराज, प्रल्हाद बाबा, हो गुरुजी, सगळे गायक वादक ऐका, हरिभाऊ पाटील ऐका, हो सुधाकर भाऊ काय आमचे सोनवणे काय, सगळ्यांनी घरी घेऊन जा. पोरगा जिथं नाचत होता ना, नवरी होऊन मीराबाई पोहोचल्या, पोरगा नाचत होता. जय जय राधा, जय जय राधा, हे राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा, हे राधा, हे राधा, हे राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा. सारंग रागामध्ये गात होता. मीराबाईनं खांद्याला हात लावला. हे राजा, असं माग पाहिलं मीराबाईकडं आणि पहिला प्रश्न विचारला, कोण आपण?
मीरा म्हटलं पागल आहेस की काय, अरे वेडा आहेस की काय, मी नवरी आहे ना, लग्नाचा हार आणलाय ना, तुझी आई बरोबर आली ना, माझ्याशी लग्न करायचं ना तुला. असलं काही पण म्हणू नका म्हटला, माझं लग्न त्या समोरच्या कृष्णमूर्तीशी कधीच झाले. ज्या दिवशी तुम्ही देवाच्या डोळ्यात डोळे घालून भजन करता, सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष करो हरी कथा,
नाम घोष करू कथा,
सदा नाम घोष करो हरी कथा,
तेने सदा चित्ता समाधान.
तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान.
सदा नाम घोष करू हरि कथा, सदा नाम घोष करू हरि कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा,
सदा नाम घोष
करू हरी कथा,
सदा चित्ता तेने सदा चित्ता तेने सदा चित्ता समाधान सर्व सुख लालो
सर्वालंकार सर्व सुख लालो सर्वालंकार. रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.